हा चला.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आज आहे बाप्पाचं विसर्जन आणि आता सकाळची आरती वगैरे झालेली आहे आणि नंतर दुपारी उत्तर पूजा वगैरे होईल. आणि कसं आम्ही पारंपरिक पद्धतीने बाप्पाचं विसर्जन करतो ते तुम्हाला आम्ही ह्या व्हिडिओमध्ये दाखवूच. तर चला
मित्रांनो, आता प्रसादी केलेली आहे आणि हा आपला त्या प्रसादी समजून तो आपला जेवत आहे.
जेवण भावा प्रसाद खायचं असतं माहिती आहे तुला, म्हणजे नाही नाही बाबा प्रसादीला
खूप प्रसादी खाते. हा मित्रांनो, याची चप्पल मला वाटतं पाहिलं का दुसऱ्या दिवशीच गेलेले आहे. आता दुसऱ्याच्या चपला घालून फिरते. शोधते कुणाची घालू चप्पल,
तुम्ही नेले काय माहिती, भाई बिर्याणी नेली असेल कुठेतरी.
काय समजत नाही की याची चप्पल कोणी गायब केले. मित्रांनो, आम्ही आता चाललेलो आहोत टेम्पो खाली करायला. आम्हाला गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी आता टेम्पो पाहिजे, तो आता आम्ही घेण्यासाठी चाललेलो आहोत. आवडलेला रे. आमची बाकीची मंडळी पाटणा अशी अशी चालत येते, आम्ही डायरेक्ट गाडीवर आलेलो आहोत.
नाही हवा नाही, जाम आहे हवा. अजून एक जण बसल. आलो आलो पोचलो.
असे आता आम्ही इथे पोहोचलेलो आहोत. टेम्पो घ्यायचा आहे तिथे. आता टेम्पो मधला सामान उतरवायचं आहे आम्हाला. खूप मेहनत लागणार आहे आता. झालेले आहेत दमून.
ए चल काम हे कर, काम कर.
नंबर प्लेट गलपटलेली दिसते. दिसतात नाही, दिसतात नाही, दिसतात.
सामान बघा, सामान बघा किती किती रिकामा झालं. जाम जाम सामान होता टेम्पोमध्ये. ओमकार लगायची सवय आहे ना आमच्या किराणा मालात बसून सगळा सामान विमान उचलायची. ओमकार किराणा स्टोअर्सला व्हिजिट द्यावं तुम्ही. हा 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 त्या मालक, हा त्या दुकानाचा मालक आहे. डिस्काउंट भेटेल व्हिजिट दिला तर.
ये कोई तरीका है भीख मांगने का?
Once more, once more.
पोरांना रील आठवली वाटतं, ठुमक फार बंद झाला. <laughs> ठुमक ठुमक आठवली वाटतं रील यांना करताय टेम्पोत जाताना.
इथे आमचा बाप्पा बसेल. फार सुंदर रांगोळी काढली आमच्या मुलींनी.
देवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, माता पितृभ्यो नमः, आणि देवताभ्यो नमः, लक्ष्मीनारायणाभ्यो नमः, पार्वती परमेश्वराभ्यो नमः, सर्वभ्यो देवाभ्यो नमः, सर्वभ्यो जंगमेव निर्विघ्नमस्तु. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वशुभकार्येषु सर्वदा. ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्
उत्तर प्रदेशमध्ये जाण्याची वेळ आलेली आहे. आता ह्या वेळेमध्ये तुम्ही प्रत्येक जण आता तुम्ही जेव्हा पाया पडाल गणपती बाप्पाजवळ, तर ती मूर्ती, ती जो प्रतिबिंब आहे तो आपल्या डोळ्यामध्ये साठवून ठेवायचा. त्याचं तुम्हाला अतिशय म्हणजे तुम्ही जेव्हा बघाल गणपती बाप्पा, जेव्हा तुम्ही एक लीन व्हाल त्याच्याजवळ, त्याच्यामध्ये ती बाप्पाची मूर्ती तुमच्या डोळ्यामध्ये साठवून ठेवायची. ते आपल्याला फार हे असतं, त्याचा आशीर्वाद मिळणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा आता तुम्ही पाया पडा सगळ्यांनी आणि त्याची ती मूर्ती आपल्या डोळ्यामध्ये साठवून ठेवा आपल्या वर्षभरासाठी आपल्याकडे. पुढच्या वर्षी ज्या वेळेस येईल ती आपले गणपती बाप्पा, त्यावेळेस आपण पुन्हा आपण त्याच्याकडे तीच प्रार्थना, तीच दया याचना आपण करून त्याच्याकडे आपण तल्लीन होऊया. गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
वरड वरड
कसं काय?
ये ये ये.
बाजूला, बाजूला.
घ्यायचा मांडणीमध्ये ना, मांडणीमध्ये.
ये इथं पाय पडा काय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मित्रांनो, आता आपले बाप्पा निघालेले आहेत. खूपच आता दुःखाचं वातावरण झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता.
आमच्या तळेवर आणि आपल्यासोबत इथं बाप्पा पण आहे आपला. आणि आता आरती वगैरे होईल आणि त्यानंतर विसर्जन पण होईल बाप्पाचं.
स्कॅनर लागेल साईडला, साईडला स्कॅनर लागेल.
हा.
हे
नाही, ते आता कसं मध्ये पाणी वाहतं, पाणी नाही ना.
लेफ्ट टर्न घाटावर लेफ्ट असेल बघ, सरळ रोड आणि एक लेफ्ट असेल बघ.
पूर्ण उलटा करताना अर्धवट उलटा करायचा. दाब खाली, दाब खाली, दाब दाब खाली, दाब खाली, दाब. थांब, ये जाऊ दे, ये आतमध्ये. हे तिथंच.
मित्रांनो, आता आपल्या बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि आता आम्ही परत सगळे घरी जातोय. मोरया, गणपती गेले गावाला, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. आम्ही बाप्पाचं विसर्जन वगैरे करून आलो आणि आरती वगैरे पण झालेली आहे आणि मग सगळ्यांना नाश्ता वगैरे आहे. आता सगळे दमून वगैरे आले, नाचून वगैरे जरासा नाचून वगैरे आता सगळे दमले, म्हणून त्यासाठी त्यांना नाश्ता वगैरे ठेवला आहे. इकडे आमच्या लेडीज पण आहेत, इकडे आहेत सगळे. चला तर मित्रांनो, नाश्ता वगैरे झाला आहे आणि आता आम्ही चाललो रोहामध्ये, कारण की संध्याकाळच्या नाश्त्याला संध्याकाळी जेवणासाठी पावभाजी आहे घरी. सगळे सगळे मस्त सोबत असू आम्ही, सगळे पावभाजी वगैरे खाऊ. म्हणून त्यासाठी पाव आणायला आम्ही रोहात आलो. भाजी वगैरे झाले, पाव आणायचं राहिलं होतं म्हणून जरा आम्ही आलो रोहात. आणि अजून एक गाडी आहे पार्टी आमची, येतील पोरं, आम्हाला ते भेटेल रोहात आता. चला.
बस बाप्पा बाप्पा कडक ना अशी. मित्रांनो, जसं की तुम्हाला आम्ही बोललेलो, आम्ही पाव वगैरे आणायला गेलेलो आणि पाव वगैरे आणून झालेले आहेत. आणि इथे पण तयारी चालली पावभाजीची. बघा, जाम मोठी तयारी चालली पावभाजीची. नाही.
सगळ्या बायका जमल्यात आता, त्याच्यामुळे आम्ही आता संध्याकाळी पावभाजीचा बेत केलाय.
हो.
करून करून आम्ही दमलो तर आज 7 दिवस जेवण करून करून दमलेत, वेगवेगळे पदार्थ मुलांना.
नाही थांब जरासं, बघू दे, बघू दे.
तर तुम्हाला नाही काय काम सांगणार, तुम्हाला नाही.
टेस्टिंग करू काय, कशी झाले बघते थांब.
काय म्हणूनच तुम्ही आले इथं गपचूप, मला काम नको म्हणून.
आम्ही केला कांदा वगैरे कापून दिला आम्ही.
हो काय?
खोट खोट बोलायचं नाही.
मला तर नाही दिसले, आता दिसलेस ना. हा व्हिडिओ चालू आहे, आवाज आहे. या पावभाजी खायला या. अरे काय पाव खातेस का मस्करी करतेस? ती प्लेट एकटीनेच ठेवले प्लेट तिथं जवळ.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
किती आहेत बघ ते आधीच 10, अजून किती होते त्यामध्ये आधी 5 कस. सॉरी. ए नाही. तर मित्रांनो, विसर्जन वगैरे झालेला, आम्ही जेवण वगैरे झालो होतो, पण ब्लॉग एंड करायचा राहिला होता. तर आम्ही आज करणार होतो सकाळी, पण डेकोरेशन काढण्यामध्ये काय आम्हाला समजलं नाही करायचा. आणि डेकोरेशन काढताना तुम्हाला एक दाखवतो काहीतरी झाले करामध्ये. बघा, तो प्लायवूड जो होता यांनी पायावर पाडून घेतलाय जोरात आणि सगळे त्याला बघायला पण आलेले आहेत. बघा लगेच आमच्या भावंडांचं प्रेम म्हणजे काही उतूच जातं, उतू म्हणजे कोणाला काय झालं का लगेच जाणारच जाणार. तर मग मित्रांनो, आता करतो ब्लॉग एंड. आणि तुम्हाला आज जर व्हिडिओ आवडला असेल आजचा विसर्जनाचा, तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका. आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
जय.